पाटील सर, काय सांगाल, हे पोलीस दलाने आयोजित केलेल्या या शस्त्र प्रदर्शनामध्ये काय आहे नेमकं?
दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी त्यावेळेचे भारताचे पंतप्रधान माननीय पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलीस दलास ध्वज प्रदान केला होता आणि तो दिवस म्हणजे पोलीस स्थापना दिवस म्हणून तेव्हापासून पाळण्यात येतो. पोलीस स्थापना दिनानिमित्त लातूर पोलिसांकडून हे जे भव्य प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे हे दुसरं वर्ष आहे. या प्रदर्शनाचा भरवण्यामागचा जो उद्देश आहे, माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे सर आणि अप्पर पोली पोलीस अधीक्षक अजय देवरे देवरे सर यांच्या मार्गदर्शनातून हे जे प्रदर्शन आहे ते या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये वेगवेगळे स्टॉल लावण्यात आलेले आहेत, जसं की वायरलेस आहे, डायल वन वन टू आहे, सायबर आहे, डॉग स्क्वॉड आहे, वेपन्स आहेत, भरोसा सेल आहे. तर वेगवेगळे असे दहा प्रकारचे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. वेपनचे जवळपास बारा प्रकारचे जे काही जगातले अद्ययावत वेपन्स आहेत ते देखील या ठिकाणी विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना पाहण्यासाठी ठेवण्यात आलेले आहेत. तर माझे लातूर पोलीस दलाच्या वतीनं मी सर्व नागरिकांना तसेच शाळा व्यवस्थापन, विद्यार्थ्यांना, पालकांना विनंती करेन की आपण आज तीन जानेवारी आणि उद्या चार जानेवारी या दरम्यान जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी हे प्रदर्शन चालू आहे. सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेदरम्यान हे प्रदर्शन चालू राहणार आहे. आम्ही पाहतोय की आज प्रदर्शनाचा पहिला दिवस आहे आणि खूप सारे विद्यार्थी शाळांचे या ठिकाणी भेट देत आहेत, आनंद व्यक्त करत आहेत. तसेच काही शाळांचे या ठिकाणी पथनाट्य स्किट देखील आम्ही या ठिकाणी आयोजित करत आहोत. तर सर्वांना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त लातूरकरांनी या ठिकाणी यावं आणि प्रदर्शनास भेट द्यावी आणि पोलीस दलाची जी काही कार्यपद्धती आहे ती समजून घेण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
नाव आहे, पोलीस दलाने आयोजित केलेल्या या शस्त्र प्रदर्शनामध्ये तू काय पाहिलंस?
माझं नाव सानिका सोमवंशी. मी श्री किशन सोमानी या विद्यालयात शिकते. मी आज पोलीस दलाने शस्त्र प्रदर्शन हे आयोजित केलेलं आहे, ते पाहायला आलेले आहे.
होय.
इथे बॉ बॉम्बस्फोट, दामिनी पथक, मुल मुलीं मुलींचा सेल्फ डि मुलींनी सेल्फ डिफेन्स कसं करायचा, श्वान पथक, अस असे खूप सारे सेल्स लागले आहेत.
होय,
मी हे सगळे सेल पाहिले. इथे मुली जर आपण किडनॅप जर मी इथं किडनॅप झाले तर इथं असे आपण सेल्फ डिफेन्स कसा करायचा, आपल्याला मी कसं म्हणजे वाचू शकते, मी कोणाला कॉन्टॅक्ट करू शकते, हे सगळं मी इथं पाहिलं.
बरोबर.
इथं आम्हाला खूप प्रकारे माहिती भे भेटली. इथं मला येऊन छान वाटलं.
सर, मला एक सांगा, शस्त्र प्रदर्शन भरवलेलं आहे, तुम्ही विद्यार्थ्यांसोबत शस्त्र प्रदर्शन पाहण्यासाठी इथं आलात, तर काय अनुभव आला सर आणि विद्यार्थ्यांना काय प्रेरणा मिळेल हे कपडे?
सर, आम्ही डी बी पब्लिक स्कूल महाळंग्रा इथून या ठिकाणी आलेलो आहे आणि लातूर जिल्ह्यामध्ये जे आज हे प्रदर्शन भरवलेलं आहे, खरं तर सबंध महाराष्ट्रामध्ये काल म्हणजे पोलीस स्थापना दिवस होता, तो पोलीस स्थापना दिवस अत्यंत उत्साहात सगळीकडे साजरा होतो आहे आणि खऱ्या अर्थानं म्हणजे पोलीस बांधव जे सदैव रक्षण करत असतात, तर अशा पोलीस बांधवांचं काय कर्तव्य असतं, त्यांना कोणत्या कोणत्या संकटांना सामोरं जावं लागतं आणि कोणते कोणते शस्त्र त्यांना हाताळावं लागतं आणि ते शस्त्र केवळ सुरक्षेसाठी वापरले जा वापरलेले असतात. तर असे शस्त्र जे या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाले, त्या शस्त्रांची पूर्णपणे माहिती या याच्या प्रदर्शनातून आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे. खूप चांगलं प चांगलं प्रदर्शन लातूर जिल्हा पोलीस दलाने या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आमचे स्नेही जे ए पी I Dayanand Patil या मला वाटतं त्यांच्या संकल्पनेतून आणि आदरणीय एस पी साहेब यांच्या संकल्पनेतून हे लातूर जिल्हा पोलीस जे शस्त्र प्रदर्शन आहे ते या ठिकाणी भरवण्यात आलेलं आहे. अतिशय चांगला अनुभव या ठिकाणी आलेला आहे. आमच्या विद्यार्थ्यांना बरीचशी नवनवीन गोष्टींची माहिती आम्हाला या ठिकाणी झालेली आहे. जे सायबर सेल आहे किंवा जो जो वॉकी टॉकीवरून संपर्क होत असतो, ते त्यानंतर श जे श्वान पथक आहे, बॉम्ब शोधक पथक आहे, अशा वेगवेगळ्या सेलची माहिती आम्हाला या ठिकाणी मिळाली आणि आमचे सगळे विद्यार्थीही त्या त्या याची पूर्णपणे माहिती घेतली, याचा खूप म्हणजे आनंद झाला. आणि असे असे शस्त्र प्रदर्शन हे वारंवार जिल्ह्यामध्ये होत राहावेत आणि जे पोलीस बांधव आहेत, जे पोलीस बांधव जे काम करत आहेत हे त्यांनासुद्धा म्हणजे आमचा सलाम आहे. आमच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना पोलीस दिनाच्याही खूप खूप शुभेच्छा. खूप चांगलं प्रदर्शन लातूरमध्ये या ठिकाणी भरवलेलं आहे. एक ऐतिहासिक प्रदर्शन म्हणला म्हणाला ते चुकीचं ठरणार नाही.
बाळा, तुझं काय नाव आहे, तू कुठून आली आहेस आणि काय वाटतं हे प्रदर्शन पाहून?
हां, नमस्कार. माझे नाव पूर्वी कदम. मी श्री किशन सोमानी या शाळेत शिकते. मी आज पोलीस दलाने जे शस्त्र प्रदर्शन केले ते पाहायला आलेली आहे.
हां.
त्यामध्ये सेल्फ डिफेन्स आणखीन काही असे जे आहेत प्रदर्शन मांडले आहेत ते आम्ही पाहिले आहेत आणि आम्हाला हे पाहून खूप आनंद झाला आहे. आम्ही ते पिस्टील्स ब आणखीन काही खूप बंदुकीचे प्रकार पाहिले आहेत आणि ते पाहून आम्हा सर्व मुलामुलींना खूप आनंद झाला आहे.